बुलढाण्यात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विद्यमान खासदार आणि शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना हा धक्का मानला जातोय. गायकवाडांनी अर्ज दाखल करत बंडाचा झेंडा हाती घेतल्यानं शिंदे गटाची डोकेदुखी वाढली आहे. पाहूया एक रिपोर्ट. यादीचा पत्ता नाही, गायकवाडांचा उमेदवारी अर्ज. विद्यमान खासदार प्रतापराव जाधवांना झटका. आमदार गायकवाडांचं बंड थंड होणार? लोकसभा निवडणुकीसाठी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटानं आणि वंचित बहुजन आघाडीनं त्यांचे उमेदवार जाहीर केले. असं असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून खळबळ उडवली आहे. आयुष्यात पहिल्यांदा खासदारकीचा अर्ज भरलाय, मला कोणाचाही आदेश नव्हता, अशी प्रतिक्रिया गायकवाड यांनी यावेळी दिली आहे. तर मुख्यमंत्री गायकवाडांची समजूत काढतील असं शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी म्हटलंय.
काही नाही, आज नामांकन अर्ज भरलाय आणि अ, तयारीला पण लागलेलो आहे. खूप छान वाटतंय अर्ज भरल्यानंतर लोकसभेचा. आयुष्यात पहिल्यांदा लोकसभेचा अर्ज भरलेला आहे. मी अ, महायुतीचा अ, अर्ज मी भरलेला आहे. शिवसे शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे अ, मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे.
बुलढाण्यात कुठलीही जागा अजून जाहीर झालेली नाही, त्या ठिकाणी संजय गायकवाड यांनी अपक्ष फॉर्म भरून टाकलेला आहे. पक्षाच्या एबी फॉर्मचाही वाट पाहिलेली नाही आहे.
चला, अशी बी चर्चा होत असतात ना, म्हणून याचे काही सिरियस घेऊ नका. संजय गायकवाडला समजवण्याची ताकद एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे.
दरम्यान गायकवाडांनी बंडाची कृती केल्यानं शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गायकवाडांशी चर्चा केली आहे. साहेब, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही, मी मरेन पण तुमच्या पुढे जाणार नाही, असं गायकवाड यावेळी म्हणाले. त्यामुळे गायकवाड शांत होणार का, अर्ज मागे घेणार का, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव बुलढाणा मतदारसंघातून विजयी झाले होते. जाधव यांना पाच लाख मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून बळीराम शिरस्कार मैदानात होते. आघाडीला जवळपास चार लाख मतं मिळाली होती. विशेष म्हणजे या निवडणुकीत वंचितनं जवळपास पावणे दोन लाख मतं घेतली होती. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही वंचितची महायुतीच्या उमेदवाराला धास्ती असणारच आहे.
अरे, जे अर्ज भरत असतात, जे माग उमेदवारी मागत असतात, ते भाकरी फिरवत नसतात. भाकरी फिरवणारा सराटा तवा तिकडे वर आहे मुंबई. ते फिरवतील भाकरी, ज्याला वाटलं की आता करपा लागली तर ते फिरवतील.
आमदार संजय गायकवाड सततच्या वादग्रस्त वक्तव्यांनी चर्चेत आलेत. यापूर्वी त्यांनी वाघाची शिकार करून त्याचं वाघनख गळ्यात लॉकेट म्हणून घातल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. शिवजयंतीच्या कार्यक्रमात युवकांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
एका महिलेची जमीन बळकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालाय. आता बंडाची भूमिका घेतल्यानं महायुती त्यांच्याबाबत काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam T V news.